नमस्कार, चला तर आज आपण कच्ची दाबेली बनवूया. चटपटीत अशी छान चिंचेची गोड आंबट चटणी आणि आपण पुदिन्याची चटणी पण बनवणार आहोत सोबत. चला तुम्हाला दाखवते मी काय काय घेतले पदार्थ ते, आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही आलूची भाजी मी तयार करून घेतली, तुम्हाला दाखवते मी कशी तयार करते ते. हिरवी चटणी घेतली आणि हे चिंच गुळ आणि खजूरची चटणी, तळलेले शेंगादाणे, एक वाटी डाळिंब, अर्धी वाटी शेव घेतली. चला आता आपण तयारी करूया. सर्वात पहिले आपण शेंगदाणे तळून घेऊया, छान कुरकुरीत असे खमंग होईपर्यंत. एक वाटी शेंगदाणे घेतले, छान तळले गेले. याच कढईमध्ये आपण तेल काढून घ्यायचं. थोडंसं तेल ठेवून आता मी ही भाजी परतून घेणार आलूची. अद्रक लसूण मी बारीक कुटून घेणार आहे. आलू मी आधीच उकडून घेतले, सर्व साला काढून हे थोडंसं मॅश करून ठेवणार आहे असं. तेल गरम झालं, मोहरी घातली, एक चमचा मी उडीद डाळ घातली, जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची कट केली. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. थोडासा हिंग घातला आणि ह्या बारीक कट केलेला कांदा घातला. थोडासा लांब लांब ठेवायचा पण बारीक करायचा. हे अद्रक लसूण कुटलेलं घातलं मी. छान खमंग असं परतून घ्यायचं. छान परतलं गेलं बघू शकता. थोडीशी हळद घालू, एक चमचाभर. आपला जो मसाल्याचा चमचा आहे तोच चमचा वापरायचा आहे आपल्याला. छान हळद मिक्स करून घेऊया आणि आपण हे जे बटाटे मॅश करून घेतले ते घालूया त्याच्यामध्ये आणि छान परतून घेऊया. तर छान परतलं गेलं. आता आपण मसाले घालूया. एक चमचा लाल तिखट घातलं मी, एक चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ, एक चमचा गरम मसाला. तुम्ही गोडा मसाला पण घालू शकता. छान मिक्स करून घेऊया आपण. एकजीव करून घ्यायचं आणि आपण चमच्याच्या साहाय्याने छान मॅश करून घ्यायचं. साखर घातली, थोडीशी कोथिंबीर, छान मिक्स करून घ्यायचं. छान परतून घ्यायचं आणि आपल्याला थोडा वेळ झाकण ठेवायचं, एक वाफ येऊ द्यायची. छान एकजीव होते. तर आपण एक वाफ काढून घेऊया आणि हे बाजूला काढून ठेवूया. आता हे थंड होईपर्यंत आपण चिंच गुळ आणि खजूरची चटणीची तयारी करूया. हे मी चिंच गुळ आणि खजूर 2 ते 3 तास थंड पाण्यात भिजत घातलं होतं. छान भिजलं गेलं. एक वाटी चिंच, एक वाटी गूळ आणि एक 4-5 खजूर मी पाण्यात भिजत घातले होते. तुम्हाला जर लवकर हवा असेल तर तुम्ही गरम पाण्यात भिजत घातले तरी चालते अर्धा तास. तुम्ही मिक्सरमधूनसुद्धा काढून घेऊ शकता. मी हे चाळणीमध्ये छान मॅश करून घेत आहे आणि आपल्याला ही चटणी थोडीशी घट्टच ठेवायची आहे. आता आपण थोडासा अर्धा चमचा काळा मीठ घालून घेऊ त्याच्यात.
चटणीमध्ये. हा, तुम्ही हवं असल्यास थोडा चाट मसाला पण घालू शकता. आता आपली ही आंबट गोड चटणी तयार झाली. आपण आता याची पुदिन्याची चटणी तयार. हे अद्रक, लसूण, हिरवी मिरची, एक मूठभर पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा मीठ घातलं साधं आणि अर्धा चमचा काळं मीठ, थोडंसं बर्फ घालायचे, जिरे पावडर घातले एक चमचा, 2-3 चमचे बारीक शेव घातली, एक चमचा धने पावडर घातलं आणि हे 2 बर्फाचे तुकडे घातले. किंवा तुम्ही फ्रीजमधलं थंड पाणीसुद्धा घालू शकता. थोडंसं पाणी घालायचं, खूप पातळ चटणी नाही करायची आपल्याला, थोडीशी घट्टच ठेवायची. आणि थंड पाणी घातल्यामुळं कलर छान येते आणि कलर बऱ्याच वेळेपर्यंत कलर छान राहते हिरवा. आता ही आपली हिरवी चटणी आणि ही चिंच गुळाची चटणी. आपण हे शेंगादाणे घेतले, याला थोडासा मी चाट मसाला लावून घेणार आहे. आता हे मी पाव घेतले, तुम्ही कुठलेही पाव घेऊ शकता, पण थोडे मोठ्या साईजचे असले तर छान मसाला भरला जाते त्याच्यामध्ये. थोडंसं ठेवायचं, आपला पूर्ण कट नाही करायचा. आता मी याच पद्धतीनं सगळे पाव असे कट करून घेणार आहे. तर आपले सगळे पाव कट करून झाले, आपण मसाला लावून घेऊया. तर हे सगळं आपण ठेवलेलं दाखवलं मी तुम्हाला. याचप्रमाणे पहिले एका साईडला पुदिन्याची चटणी, दुसऱ्या साईडला हे चिंच गुळाची चटणी, एका साईडला शेंगदाणे भरायचे, एका साईडला डाळिंबामध्ये हे आपण जे बटाट्याची भाजी केली तिथे, आणि छान दोन्ही हातांना दाबून घ्यायचं, हलक्या हातानं दाबायचं आणि थोडंसं शेवमध्ये घोळून घ्यायचं. आता तवा गरम करायला ठेवला, बटर घातला, तुम्ही तूपही वापरू शकता. छान मंद गॅसवरती दोन्ही साईडनं छान गरम करून घ्यायचे पाव, शेकून घ्यायचे दोन्ही साईडनं. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही याच्यामध्ये कच्चा कांदासुद्धा वापरू शकता किंवा बारीक शेव घेतली तरी चालेल. अजून छान अशी आपली ही कच्ची दाबेली तयार होते. दोन्ही साईडनं छान शेकल्या गेली, बघू शकता तुम्ही. छान अशी आपली कच्ची दाबेली तयार झाली, एकदम चटपटीत. ही हिरवी चटणी पुदिन्याची आणि ही आपली चिंच गुळ आणि खजूरची चटणी. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. साधी सोपी पद्धत आहे, ह्याच पद्धतीने नक्की करून बघा. धन्यवाद.